आणि राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल जे वक्तव्य केलं ते कोरटकरांना अटक करावी. आपल्याला माहिती आहे, पंधरा दिवस मागणी आहे, बघितलेली आहे. ज्या वेळेला मुख्यमंत्री आले तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले की आम्ही सभागृहामध्ये, त्यांनी उत्तरामध्ये सांगितलं की आम्ही उच्च न्यायालयामध्ये आमची ही खालचा जामीन रद्द व्हावा म्हणून आम्ही मागणी करतोय.
नाही, आपण फाईल पण केलेलं आहे लॉ अँड ज्युडिशरीकडून. आज हायकोर्टमध्ये खरं ते हिअरिंग होऊ शकते. अधिकारी आमच्या हायकोर्टमध्येच आहेत आणि अकरा
जिल्हा पोलीस प्रमुख या नात्यानं आपण पण त्या ताकदीने ते सगळं करावं अशी आमची विनंती.
कायद्याने आम्हाला जेवढं कसं शंभर टक्के निकाल.
नाही, लोकांची भावना एवढी असणार, गुन्हा आणि जामीन की वाढणार हो हे वातावरण होतं.
तर हे आता तीन लोक म्हणजे आरोपी होऊ शकतात. यांची भावना जी व्यक्त केलेली आहे ती महाराष्ट्राची समाजजीवन ढवळून निघणार आहे आणि महाराष्ट्र समाजाची अस्थिरता, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न त्या डोळ्यात नुसता मग व्यक्तिगत पातळीवर तक्रार कारवाई करा.
नाही, त्याच्यामध्ये आम्ही नाही, लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न नाही आहे. ज्या दिवशी ही गोष्ट घडली आणि सकाळी जेव्हा बातमी यायला सुरुवात पी पी आहे आपली सी सी टी, त्यानंतर जे काही विधी आहे त्यांची पण मदत घेतलेली आहे. जरी कोर्टाने जे ॲड इंटरिम प्रोटेक्शन दिलं त्यामध्ये कुठली हिअरिंग झालेली नाही आहे.
लेखी पीपींना विचारून आम्ही त्याला सहआरोपी करतो असं ते आम्हाला सांगितलं.
त्यांनी स्टेटमेंट पण द्यायला पाहिजे ना. ज्यांना धमकी आली त्यांनी स्टेटमेंट देणं पण तेवढंच गरजेचं आहे.
तुला आणि काय मत? इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना कोरटकर, प्रशांत कोरटकर यांनी धमकी दिली, याच्याबद्दल गुन्हा दाखल झाला. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल सुद्धा अवमान केला गेला. याबद्दल इंडिया आघाडी कोल्हापुरातील सर्व शिवप्रेमी संघटना, शिवप्रेमींच्या वतीने आपण पाहता गेली अनेक दिवस आंदोलन सुरू आहे. यामध्ये अकरा तारखेपर्यंत अंतरिम जामीन कोरटकरना आहे. यावेळेला मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या वेळेला सुद्धा आम्ही जाब विचारू म्हणून आंदोलन केलं. प्रशासनानं दडपशाहीनं धरपकड केली, कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, पण आमच्या भावना मुख्यमंत्र्यांच्यावर पोहोचल्या आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही हायकोर्टमध्ये या निकालाच्या विरुद्ध सरकार म्हणून हजर होतोय आणि हा जामीन रद्द करण्यासारखी आमची भूमिका आहे. आज जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित कोल्हापूरचे यांना आम्ही सांगितलं आहे की येणाऱ्या अंतरिम जामीन संपणार अकरा तारखेला आपण कोर्टामध्ये अफिडेव्हिट सादर करावं. प्रशांत कोरटकरमुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार तो आहे आणि त्यामुळं त्याच्यामुळं इंद्रजित सावंत इतिहासतज्ञ यांच्या जीविताला धोका आहे, त्यामुळे त्याला जामीन देऊ नये अशा पद्धतीचं म्हणणं सरकारनं स्ट्रॉंगपणे मांडावं अशी आम्ही भूमिका मान्य केली मांडलेली आहे. आता उद्या न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे, न्यायव्यवस्था आम्हाला शंभर टक्के न्याय देईल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जी असणारी भावना आहे ती या निकालातनं व्यक्त होईल. पण उद्या जरी समजा जर का प्रशांत कोरटकरला जामीन देण्याचा प्रयत्न केला तर आमची इंडिया आघाडी आणि शिवप्रेमींची रस्त्यावरची लढाई या प्रशांत कोरटकरच्या विरुद्ध सुरू राहणार.